मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं राणी बुवांच्या घरी येते आणि तिच्या डोक्यामध्ये खूप टेन्शन चालू असतं. तिला असं वाटतं की मी बाहेर जाऊ की नको, बाहेर जर गेले तर गल्लीतले लोक मला काय विचारतील, काय म्हणतील आणि म्हणतील की राणी का आली तू इथे, मला सगळेजण असं विचारतील, मग मी त्यांना काय उत्तर देऊ, नको जायला बाहेर. आणि परत पाय आतमध्ये घेते, नंतर म्हणते की नको, मी बाहेर गेलेलं चांगलं, कारण की त्यांना मी सांगू शकेल, कधी ना कधी मला या गोष्टीला तोंड द्यावंच लागेल, कधी ना कधी मला ही गोष्ट सगळ्यांना सांगावीच लागेल, त्यामुळं मी आत्ता गेलेले तर काय झालं. आणि ती बाहेर येते तर सगळ्या बायका विचारतात, काय गं राणी कधी आलीस तू आणि काही सण वगैरे नाही, अशा अचानक कसं काय आलीस? तर राणी म्हणते की अहो माझ्या आई बुवांना भेटण्यासाठी आले मी, खूप दिवस झाले ना मला खंत वाटली होती त्यामुळे आले. तर आता ते म्हणतात ठीक आहे, तुझं बरं चाललंय ना, आम्हाला विसरली तर आहे ना राणी? राणी म्हणते की नाही नाही, मी कुणालाच नाही विसरले. तर तेवढे ते बारके मुलं पळत येतात, म्हणतात चल ना गं राणी ताई खेळू आपण, आणि ते खेळायला येतात. तर इकडं जो गोट्या आहे तो विचार करतो की इथे आपला भाऊ का आला असेल बरं घरी, काय झालं असेल का तिकडे? तर तो बुवांना विचारतो काय हो आपला भाऊ का आला घरी? तर आता लगेच बुवा म्हणतात की अरे तिला आमची खंत वाटली होती त्याच्यामुळे ती आम्हाला भेटायला आली आहे. तर आता लगेच तो म्हणतो की नाही नाही, नक्कीच काहीतरी झालेलं दिसतंय मला, आपण गेलो तेव्हा चांगलं होतं त्यांच्या घरी. तर आता लगेच तो बुवा म्हणतात मग तू बघितलं नाही का, मग ती असं भांडणं करून काय येईल, अरे ती आली आहे चांगलं आहे त्याच्यामुळं भेटायसाठी आईबुवांना असं म्हणते. आणि आता तिथून जातात. तर जो गोट्या आहे तो मनातल्या मनात म्हणतो की मला शोधून काढावं लागेल नेमका आपला भाऊ इथं का आलाय ते, असं तो म्हणतो. तर आता इकडं जो इंग्रजीत आहे त्याला राणीची खूप आठवण येत असते. तो म्हणत असतो की राणी का गेली असेल गं तू, तू गेली तर मला करमत नाही आहे. तर आता लगेच जो चिकू असते ती चिकू येते, म्हणते की दादू तू जेवण वगैरे केलं का रे, जेवण वगैरे करणार आहे, असं का करतोय तू, गोळ्या घ्यायच्या आहे तुला. तर आता तो म्हणतो की मला नाही जेवायचं, राणी काय मला गेले ना मला त्याचं खूप टेन्शन येतं आहे, मला नाही जेवायचं असं म्हणतो. तर आता चिकू म्हणते की अगं अरे तिकडं तुझी आठवण काढत असेल माहिती आहे का ती, ती म्हणत असेल की इंग्रजी सरांनी गोळ्या घेतल्या का, ती फक्त राहायला तिकडं गेली आहे, फक्त सगळा विचार इकडचा करते. आणि इकडं पण राणी तोच विचार करत असते, इंग्रजी सरांनी जेवण केलं असेल का, अश्विनी घेईल त्यांची काळजी, मला त्यामुळं काही टेन्शन नाही आहे असं म्हणते, पण त्यांनी गोळ्या घेतल्या पाहिजे असं ती विचार करत असते. आणि इकडं चिकू इंद्राला बळजबरी जेवू घालते आणि गोळ्या वगैरे देते. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.